नमस्कार मित्रांनो, शासन निर्णयानुसार 20 ते 25 रुपये सेवा शुल्क घेणे अपेक्षित असतानाही अनेक केंद्रावर नागरिकांकडून प्रति व्यक्तीमागे 300 ते 500 रुपये आकारले जातात. महत्त्वाचे दाखले, ओळखपत्र, प्रमाणपत्रासारखी आवश्यक कागदपत्रे मादक दरात उपलब्ध व्हावीत यासाठी राज्य सरकारने आपलं सरकार सेवा केंद्र सुरू केलं होतं. परंतु या सेवा केंद्रात नागरिकाची लूट सुरू असून कोट्यवधीचा घोटाळा केला जात आहे, असा आरोप करणारी जनहित याचिका उच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेली आहे. न्यायालयानेही या याचिकेची गंभीर दखल घेऊन राज्य सरकारला भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश दिलेले आहेत. मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय आणि न्यायमूर्ती अनुजा प्रभुदेसाई यांच्या विशेष खंडपीठासमोर ही जनहित याचिका सुनावणीसाठी आणलेली आहे. त्यावेळी खंडपीठाने राज्य सरकारसह सर्व प्रतिवादींना नोटीस बजावलेली आहे. तसेच राज्य सरकारला प्रतिपत्राद्वारे 3 आठवड्यात या प्रकरणाची भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश दिलेले आहेत. वय, अधिवास आणि राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र, जन्म, मृत्यू आणि जात प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्र यांसारखी आवश्यक कागदपत्रे माफक दरामध्ये सहज उपलब्ध व्हावीत यासाठी राज्य सरकारने राज्यभरात ठिकठिकाणी आपले सरकार सेवा केंद्र सुरू केले आहे. या सेवेच्या शासन निर्णयानुसार 20 ते 25 रुपये सेवा शुल्क घेणे अपेक्षित असतानाही अनेक केंद्रावर नागरिकांकडून प्रति व्यक्तीमागे 300 ते 500 रुपये आकारले जातात. राज्यातील अनेक केंद्राचा विचार करता हा घोटाळा कोट्यवधीचा घरात असल्याचा दावा करणारी जनहित याचिका रत्नागिरी जिल्ह्यातील अनिकेत जाधव यांनी वकील सोनाली जाधव यांच्यामार्फत केलेली आहे. तर राज्य सरकारच्या 2008 आणि 2018च्या शासन निर्णयानुसार किमान सेवा शुल्क घेण्याबाबतचे दरपत्र या सेवा केंद्रावर लावणे आवश्यक आहे. मात्र कुठलीही हे दरपत्र लावलेले दिसून येत नाही. त्यामुळे एका दाखल्यासाठी अथवा प्रमाणपत्रासाठी किमान 20 ते 25 रुपये दर निश्चित करण्यात आलेले असतानाही त्यासाठी 300 ते 500 रुपये आकारले जातात. एखाद्याने या संदर्भात पावतीची मागणी केली तर त्याला 25 रुपयाची पावती दिली जाते, असा आरोप याचिकाकर्त्यांनी केलेला आहे. याच्याशी संबंधित एक चित्रफितही याचिकाकर्त्यांनी याचिकेसह जोडलेले आहे. दुसरे म्हणजे कार्यान्वित केंद्राचा पत्ता सरकारच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध नाही, असा दावाही याचिकेत करण्यात आलेला आहे. तो नसण्याबाबतही याचिकाकर्त्यांनी प्रश्न उपस्थित केलेले आहेत. त्यामुळे राज्यातील सर्व सेवा केंद्राची पाहणी करण्यासाठी विशेष पथक नेमण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. अतिरिक्त दर आकारणे या केंद्रचालकाचे परवाने रद्द करावेत. शासना निर्णयानुसार केंद्रावर सरकारने निश्चित केलेले दरपत्र लावण्यात यावेत. समाज माध्यमामार्फत जाहिरात करून योग्य दरपत्रकाची माहिती द्यावी. याबाबत तक्रार नोंदवण्यासाठी ऑनलाईन सुविधा उपलब्ध कराव्यात. तसेच या तक्रारीचे 48 तासात निराकरण होईल अशी सुविधा उपलब्ध करून द्यावी, अशा मागण्या याचिकाकर्त्यांनी केलेल्या आहेत. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.